या दोन वीरकन्या वाघिणी आखाड्यावरती लढायला लागलीत आणि हलगी अरे युवा नेते अक्षयदादा कर्डिले, अक्षयदादा कर्डिले यांच्याकडून सुद्धा चालू कुस्तीसाठी 2000 रुपयांचं बक्षीस आहे. 1-1 हजार रुपयांचं बक्षीस दोघींसाठी. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. काय कुस्ती हो! दोन्ही हे महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. मुलींना चांगले दिवस आलेले आहेत कुस्तीला. या भारत देशाचं 100 ग्रॅम वजनावरून या देशाचा अक्षयदादा एक मेडल हुकलं, एक लॉस झाला या भारत देशाचा. विनेश फोगाट नावाचे पोरगे जागतिक स्पर्धेला बाहेर गेली होती.
दादा मध्ये घ्या कुस्ती. ए दादा मध्ये घ्या कुस्ती जरा.
100 किलो 100 ग्रॅम वजन जास्ती झालं. ए ए ए हलगीवाले, ए ए या इकडं. काय वाज अक्षयदादाच्या समोर वाजवा जरा, वाजवा जरा अक्षयदादाच्या समोर. लय मागायला होतं ना. ए ए ए ए
अरे कोपऱ्यातले तुम्ही जरा बसा ना राव खाली, मागच्याला काही दिसत नाही. एवढं काय?
हलगीवाल्या, ए ए ए
हो साहेब तुम्ही या ना वर. बाळासाहेब असं काय करता? नाही नाही वर या. अहो नाही हो साहेब तुम्ही वर या. हो ये वर या साहेब, तुम्ही असं कसं काय करता तुम्ही? इकडे या वरती.
हलगीवाले, कोणाच्या समोर वाजवायचं असलं तिकडे अक्षयदादाच्या समोर जावा.
नाही नाही मागच्याला पाहून द्या जरा, खाली बसा ना राव तुम्ही. हा याला काय होतंय?
आणि आज स्वतः पंचाच्या भूमिकेमध्ये
अरे भाऊ अरे बस ना खाली. हे दादा बस ना खाली.
8 दिवसापूर्वी आंतरराष्ट्रीय स्पर्धा झाली आणि कांस्य पदकाचे मानकरी आर्या, हे असे आर्या आणि मुकीकरण आर्याचा कब्जा घेतलेला आहे. याच गावची पैलवान, या गावाच्या मातीमध्ये किती कस आहे, पाण्यामध्ये किती दम आहे, अशी गौरी मुखेकर दाखवाय लागलेली लोकांच्या मुलींपुढं हलग्या वाजवायला.
याला पुकारा ना, शेवटच्या कुस्तीचा पुकारा ना, त्याला बोला ना आतमध्ये.
अ उचाळे साहेब, कुस्ती दिली नाही ती, ते पाकिट घेऊन टाका तुमचं, काही टेन्शन नाही घेऊ.
माऊली जमदाडे आतमध्ये या. जनतेचं दर्शन घेण्यासाठी, जनतेला दर्शन देण्यासाठी आतमध्ये येऊन जावा तुम्ही. या महाराष्ट्रातला एक नम्र पैलवान माऊली जमदाडे आज फायटिंग आहे. हरियाणाचा पैलवान अजय कुमार पंजा, आप भी अंदर आइए, जल्दी कीजिए.
जनतेला दर्शन देण्यासाठी, जनतेचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही दोघांनी आतमध्ये येऊन जावा. माऊली, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. शबास, एवढा मोठा पैलवान एकदा पुकार केला, आतमध्ये हजर झालेले आहेत माऊली. शबास, करा टाळ्या एकदा, टाळ्या करा टाळ्या. शबास, सुंदर.